एकदम टेस्टी महाराष्ट्रीयन थाळी तयार. नमस्कार, आज आपण करूयात हिवाळा स्पेशल मिसळीची भाकरी आणि भरीत. या दिवसात छान ताजे ताजे भरताचे वांगी दिसतात, ते भरीत करूयात आणि पौष्टिक अशी उडदाची भाकरी करूयात. उडदाची भाकरी वराडात स्पेशली हिवाळ्यात खाल्ल्या जाते. अगदी घरोघरी संध्याकाळी खिचडी न करता भाकरी केल्या जातात आणि स्पेशली हिवाळा जेव्हा असतो तर त्यावेळी तर उडदाची भाकरी हमखास होते. अगदी मिसळीची भाकरी स्पेशल डिश हिवाळ्याची आणि वराडातली. विदर्भात हे बहुतेक घरोघरी हे होते, स्पेशली वराडात तर होतेच होते. अशी मिसळाची भाकरी आणि भरीत आपण आज करूयात. खूप छान टेस्टी लागते, नक्की करून बघा. आवडलं तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
भाकरी करण्यासाठी आपण एक 3 पाव ज्वारी घेतली आहे आणि 1 पाव उडदाची डाळ आपण मिक्स करणार आहोत त्याच्यात आणि हे आपल्याला गिरणीवरून काढून आणायचं आहे.
भरीत करण्यासाठी बघा हे छान असं टवटवीत एक वांगं घेतलं आहे मी. असं वांगं बघून घ्यायचं की किडकं नसलं पाहिजे. बहुतेक भरताचे वांगे नसतात, पण तरी बघून घ्यायचं की त्याला छिद्र वगैरे नसलं पाहिजे आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं. आता याला भाजायच्या आधी एक काप द्यायचा, म्हणजे कसं आतमध्ये किडका वगैरे आहे का त्याचा अंदाज येतो आपल्याला. असा काप देऊन बघितलं ना की आपल्याला कळते की वांगं आपलं किडकं नाही आहे. आता याला आपण भाजून घेऊ. आपण याच्यावर जाळी ठेवू शकतो, पण आपल्याला एकच भाजायचं आहे, तर मग अशा वेळी काय करायचं, आपण डायरेक्ट पण भाजू शकतो. असं हे छोटंसं स्टँड ठेवते मी आणि आता याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. सगळीकडून भाजून घ्यायचं आहे, हे चारी बाजूनी छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. वांगं आपलं भाजून होईस तर आपण भाकरीची तयारी करूया, तोपर्यंत आपल्या भाकरी आटपून जातात. मिसळीच्या भाकरी करण्यासाठी हे आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला किती करायचे त्यानुसार घ्या. हे 2 वाट्या पीठ घेते मी. याच्यामध्ये मीडियम साईजच्या 3 ते 4 भाकरी होतात. तुम्हाला किती करायचं त्यानुसार तुम्ही पीठ घ्या. मी 2 वाट्या घेते. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पाव चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे आणि आता याला मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण उडदाची डाळ घातली आहे. जर तुमच्याकडे सगळे उडीद असतील तर ते तुम्ही घालू शकता. त्यामुळे हे पीठ जे आहे ना, उडदाच्या पिठामुळे हे पीठ चिकट होते, त्यामुळे याला गरम पाण्याची आवश्यकता नसते. हे तुम्ही गार पाण्यात भिजवू शकता. थोडं थोडं पाणी घालत याला आपण भिजवून घ्यायचं आहे. मिसळीच्या भाकरी ह्या वराड्यात अगदी स्पेशली हिवाळ्यात केल्या जातात. ज्यांच्याकडे शेती आहे ते सगळंच कळणा घालतात. आई आमची सगळंच घालायची, कारण आमच्याकडे शेती होती आणि आम्ही चुलीवरच्या भाकरी पण खाल्ल्या आहेत. अतिशय टेस्टी आणि छान होतात. पण आता शिक्षण आणि बाहेर आलो आणि नोकरीनिमित्ताने गाव सुटलं, त्यामुळे आता पूर्ण कळणा नाही मिळत तरी आम्ही आपल्या उडदाच्या भाकरी मात्र आवर्जून करतो. सगळ्या भावंडांकडे आमच्या उडदाच्या भाकरी ह्या होतातच. मग ते सगळे उडीद असो नसेल तर आम्ही उडदाची डाळ घालून करू, पण उडदाच्या भाकरी ह्या होतातच. उडदाच्या भाकरी, भरीत, उडदाचं वरण हिवाळ्यामध्ये हे जर खाल्लं तर अतिशय पौष्टिक आणि ताकदवर असते. असे आपले दुर्मिळ झालेले जे पदार्थ आहेत हे आपण पुन्हा ताजेतवाने करण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे आपल्या पुढच्या पिढीलाही हे कळेल आणि याचं महत्त्व कळेल. त्या बर्गर पिझ्झापेक्षा याच्यामध्ये काय गुणधर्म आहेत हे त्यांना कळेल. म्हणून हा माझ्या चॅनलचा छोटासा प्रयत्न असतो की जे आपलं आहे ओरिजिनल ते मुलांपर्यंत गेलं पाहिजे. हल्लीची पिढी नुसतं बाहेरचं खाऊन स्वतःच्या आरोग्याशी खेळ खेळते, त्यांना हे कळलं पाहिजे की जे ओरिजिनल आहे तेच खरं आहे, म्हणजे जेणेकरून ते त्यांच्या मुलांच्या बाबतीत किंवा त्यांच्या आरोग्याशी खेळ करणार नाहीत. निसर्गाने आपल्याला प्रत्येक ऋतूमध्ये जे आवश्यक आहे ते सगळं दिलं आहे. फळं म्हणा, भाज्या म्हणा, सगळ्या प्रकारची धान्य म्हणा, ते ते त्या त्या ऋतूमध्ये जर खाल्लं तर तुमचं आरोग्य उत्तम राहील आणि नाईलाजाने तुम्हाला डॉक्टरकडे जे जावं लागते ते तुम्हाला तरुण वयात जायची आवश्यकता भासणार नाही. खूप घट्ट करायचं नाही आणि खूप पातळ पण करायचं नाही. ही अशी उंडी करायची, एवढी साधारण मऊ हवी आपल्याला. अशी उंडी आपली तयार असली पाहिजे. आता या उंडीला मुरू द्यायची गरज नाही, कारण हे ऑलरेडी चिकट असतेच. तर याचे आपण गोळे करूया. आपल्याला किती भाकरी करायच्या त्यानुसार साईज किती पाहिजे तशी गोळे करायच्या. तर मी याच्या 4 भाकरी करेल, त्यामुळे याला मी आता 4 भागात वाटेल एकसारख्या. 2 वाटी पिठात आपल्या 4 मीडियम साईजच्या भाकरी होतात. असे आपल्याला याचे उंडे करून घ्यायचे. उंडे जर करून रेडी असले ना, तुमची भाकरी होईस तर तुम्ही दुसरी भाकरी थापू शकता. आता आपण तावा ठेवूया. आपल्याला एक उंडी घ्यायची आणि तिची अशी चाकी करायची. आता हे इतकं चिकट असते ना पीठ, याला तुम्ही लाटण्याने पण छान पातळसर लाटू शकता, परंतु आपल्याला हाताने करायची आहे. तर आता आपण काय करू, या उंडीची चाकी केली, याला थोडंसं पीठ लावू. बघा, असं पीठ लावायचं आहे चाकीला आणि पोळपाटावर याला थापायचं आहे. बघा, असं थापून घ्यायचं आहे. एकाच दिशेने आपल्याला भाकरी थापायची आहे, म्हणजे एका दिशेनेच ठेवायची अशी बरोबर, आणि सोबत सोबत करंगळीने साईड दाबायची आहे, कारण हे उलते. आपण याला गरम पाणी तसे घ्यायची आवश्यकता नसते म्हणा, कारण हे चिकट असते. तर हे साईडने जर उलत असेल थोडी लाट थापताना, तर थोडं करंगळीने असं डाव्या हाताच्या करंगळीने याला असं दाबत जायचं आणि अशी छान हवी तेवढी पातळ तुम्हाला थापून घ्यायची आहे. पीठ लावताना थोडं बरोबर बघायचं की साईडनी पण हे लागलं पाहिजे, व्यवस्थित सगळीकडून लावून घ्यायचं, म्हणजे भाकरी तुमची चिपकणार नाही पोळपाटाला.
बघा अशी छान भाकरी आपली थापून तयार आहे. आता आपण काय करू, याला तव्यावर टाकू. त्या तव्यावर टाकताना काय करायचं, हे जो पिठाचा भाग आहे ना, असं पीठ असं झटकून घ्यायचं आणि आता याला आपण तव्यावर टाकू. आपला तवा तापला का बघूया. बघा पाणी टाकून थोडंसं बघितलं, तवा आपला तापला आहे. आता या तव्यावर आपल्याला ही भाकरी टाकायची आहे. आता हा भाग आपल्याला खाली टाकायचा आहे. मी खाली टाकते, बाकीच्यांचं नाही माहिती मला. आणि असं जर टाकलं तर इथून तुम्हाला आता पाणी लावायची आवश्यकता नाही आहे बघा. आणि गॅस आता किंचित वाढवून द्यायचा, सिमवर होता आपला, किंचित गॅस वाढवून द्यायचा. तोपर्यंत आपल्याला आणखी दुसरी भाकरी थापायची. पुन्हा आपण एक चाकी करू, परत याला पीठ लावू, सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं आणि परत ही थापायची. आता ही जी भाकरी आहे, गॅस किंचित वाढवून दिला आहे मी. तर ही भाकरी पहिल्यांदा आपण जेव्हा टाकतो ना, ती पटकन उलटायची. आणि आता हा खालचा भाग मात्र मंद गॅसवर छान होऊ द्यायचा, तेव्हाच भाकरी फुलेल तुमची. याआधी पण मी एक भाकरीचा व्हिडिओ टाकला आहे, बाजरीच्या आणि ज्वारीच्या भाकरी, तो तुम्ही बघू शकता डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन. दोन्ही भाकरीसोबत करून दाखवल्या आहेत मी. गार पाण्याने केलेल्या भाकरी आहेत त्या, आपण गरम पाणी न वापरता केलेल्या भाकरी आहेत, ते तुम्ही बघू शकता. आज आपण मिसळीची भाकर शिकतोय, उडदाची भाकर. हा जो खालचा भाग आहे हा छान मंद गॅसवर होऊ द्यायचा. भाकर एकदम पातळ पोळीसारखी केली तर ती भाकर लागत नाही, ती किंचितशी जाडसर असावी आणि ती खमंग शेकलेली असावी, तरच त्या भाकरीला चव येते छान आणि ती भाकरी म्हणून खाल्ल्यासारखी वाटते. नाहीतर ती पोळी जर मऊ मऊ भाकरी असेल तर ती चपातीसारखीच वाटते खायला. म्हणून भाकरी केव्हाही पोळीपेक्षा किंचित थोडी जाड ठेवावी आणि खमंग शेकावी चांगली, तर ती भाकरी छान टेस्टी लागते. मग ती तुम्ही कशाही सोबत खा, बेसनासोबत खा म्हणजे पिठल्यासोबत खा किंवा भरतासोबत खा, उडदाच्या वरणासोबत, आलू वांग्याच्या भाजीसोबत खा, फोडणीचं वरणासोबत खा, कशाही सोबत खा तुम्ही, खूप छान लागते. ही गरम गरम भाकरी तुम्ही तर ठेच्यासोबत किंवा लोण्यासोबत जरी खाल्ली तरी ही भाकरी खूप छान लागते. गरम गरम भाकरी आणि लोणी घ्यासोबत खूपच मस्त लागते ही खायला. बघा आपली दुसरी भाकरी पण थापून रेडी आहे. पहिली शेकेस्तोवर आपली दुसरी झाली पाहिजे, म्हणजे आपला तवा खाली जाणार नाही, गॅस वाया जाणार नाही. म्हणून आधी उंड्या करून ठेवल्या तर पटापट होते. आता बघा ही भाकरी आपली सगळीकडून छान शेकून झाली. आता काय करायचं बघा, हा जो भाग आहे हा खालचा हा भाग गॅस किंचित वाढवून द्यायचा आणि हा भाग जो आहे हा गॅसवर ठेवायचा. अगदी 1-2 मिनिट, जास्त जाऊ नाही द्यायचा. आणि आता याला लगेच एक दोन मिनटं त्याला लगेच उलटायचं. बघा आता आपली भाकरी छान फुगून तयार आहे, मस्त फुगली.
अशी भाकरी आपल्याला टम्म फुगलेली भाकरी करायची आहे. बघा, याला मी मागून पाणी लावलं नाही, माझी भाकरी कडूनही गेली नाही किंवा उरली पण नाही आहे. अशा आपल्याला ह्या भाकरी आता अशा प्रकारे आता सगळ्या भाकरी आपल्याला करायच्या आहेत. आता हे आपली दुसरी भाकरी टाकतोय आपण, याला पण मी हा भाग तव्यावर ठेवेल. अशा प्रकारे आता आपण चारही भाकरी करून घेऊयात. बघा, आपल्या सगळ्या भाकरी तयार. बघा, आपल्या चारही भाकरी तयार आहेत. अशा मीडियम साईजच्या 2 वाट्यांमध्ये 4 भाकरी होतात. आता हे आपण भरतासोबत खाऊयात. आज ठेचा केला आहे छानपैकी. ठेच्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केला आहे आधीच, तो तुम्ही बघू शकता डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन. भरीत पण मी टाकलं आहे, एक दोन प्रकारचे भरीत मी त्याचे पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता भरताचे. आणि आता याच्यासोबत पण आपण छान भरीत करतो आहे. ठेचा, भरीत, कांदा, हिरवा कांदा याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता छानपैकी. हिरवा लसूण, हिरवा कांदा या दिवसात भरपूर मिळतो, तर याची टेस्ट जी आहे ना ती अप्रतिम येते. मिसळीच्या भाकरी, ठेचा आणि भरीत नक्की करून बघा. आवडलं तर एक लाईक आवर्जून करा. बघा, आपलं वांगं आता छान भाजून झालं आहे सगळीकडून. आता याला आपण गार होऊ देऊ, गॅस बंद करून देऊया आणि आता याला गार होऊ देऊ. याला आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे असं, आणि हे हळूहळू सगळे साल आपल्याला आता गार झाला की काढून टाकायचे. तर याला गार व्हायला थोडा वेळ देऊ आपण आणि मग ह्याचे सालं काढू. बघा, हे आपलं वांगं थंड झालं आहे, गार झालं की याला पाणी सुटते. आणि आता बघा, हे आपण आधीच बघितलं होतं, आतमधून किडत नव्हतं, त्यामुळे आता आपल्याला बिंदास असं बारीक करून घेऊ शकतो आपण. हे असं चमच्याने क्रश करून घ्यायचं. छान मऊ शिजलं आहे हे आपलं गॅसवर. बघा, हे असं सगळं काढून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. आता याला आपण फोडणी घालू. बघा, आपल्याला हिरव्या कांद्याची पात घ्यायची आहे, 2 हिरव्या मिरच्या, 1 टोमॅटो, थोडी कोथिंबीर. गॅसवर पॅन ठेवायचं आहे, एक पळी तेल घालायचं आपल्याला. बघा, तेल तापलं की मोहरी घालायची, मोहरी तळतळायला लागली की जिरं घालायचं. गॅस सेम करायचा आहे, चिमूटभर हिंग. आता याच्यामध्ये घालायची आहे मिरची.
कांदा झाला की अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आपण केली आहे ती टाकतोय. आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरची पण घातली आणि पेस्टमध्ये पण आपल्या थोडी हिरवी मिरची होती, त्यामुळे लाल तिखट तुम्हाला हवं तरच घाला. वाटाणे हे तेलात होऊ द्यायचं छान. लाल तिखट अगदी थोडं घालते मी, कारण हिरवी मिरची घातली आहे. एक छोटा चमचा हळद, छोटा चमचा काळा मसाला, याला छान परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये घालूया आपण टोमॅटो. हे टमाटर आपल्याला मऊ होईस्तोवर छान परतून घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा मीठ घालते मी. हे छान परतून घ्यायचे. टमाटर थोडे मऊ झाले की मग आपण याच्यामध्ये आपलं वांगं घालणार आहोत. वांगं आधीच शिजलेलं असते, त्यामुळे त्याला जास्त शिजवायची गरज नाही. हे छान होऊ द्यायचं तेलामध्ये. बघा आपलं टमाटर छान मऊ झालं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया हे भाजलेलं वांगं. गॅस थोडासा वाढवून द्यायचं आहे, अगदी स्लो ते मीडियममध्ये आपल्याला हे परतायचं आहे. बघा हे भरीत आता छान मिक्स झालं आहे. आता याला आपण 1-2 मिनिट झाकून ठेवू आणि एक वाफ काढून घेऊया. 1-2 मिनटं होऊ द्यायचं आणि मग आपण गॅस बंद करू. बघा 2 मिनटं झाले, याला एकदा परतून द्यायचं, याला परत झाकून देऊ आणि गॅस बंद करून देऊ. याला असंच थोडा वेळ झाकलेलं राहू देऊ. आपलं भरीत तयार. आता हे भरीत आपलं तयार झालं आहे. तर याच्यामध्ये घालायची आपल्याला कोथिंबीर आणि परतून घ्यायचं. आता आपलं आता भरीत रेडी आहे खायचं. चला आता आपण ताट वाढूया, कारण हे बघून आता खायची इच्छा झाली. तर हे बघून आपल्याला आता जेवणाची इच्छा तीव्र झाली आहे. आता सपाटून भूक लागली तर पटकन ताट वाढू आणि जेवायला बसू. बघा छान चटपटीत भरीत तयार. भाकरीसोबत खूप छान लागते. हिवाळ्यात स्पेशली सगळ्या पालेभाज्या मिळतात, त्यामुळे ते अजून जास्त टेस्टी होते. त्या जर पालेभाज्या आपण घातल्या ना तर खूप छान टेस्टी आपलं भरीत तयार होते.
बघा हे भाकरी ठेवायची आहे, कांदा, लिंबू याच्यावर पिळलं की याची टेस्ट खूप छान येते. गरमागरम भरीत, चटपटीत आपलं भरीत तयार. हा आपला ठेचा, एकदम टेस्टी महाराष्ट्रीयन थाळी तयार. स्पेशली हे वऱ्हाडात, विदर्भात हा प्रकार जास्त असतो, Mislichee Bhakri आणि भरीत, उडदाचं वरण हे खूप छान आणि पौष्टिक असते. हे हिवाळ्याच्या दिवसात हे घरोघरी बहुतेक केल्या जाते. एकदा करून बघा, आवडलं तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
चला तर मग पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत नमस्कार. आपल्या ट्रेडिशनल डिश जर आपण केल्या तर आपल्या पुढच्या पिढीला कळतं.